म्हणजे कायदा ही गोष्टच राहील नाही साहेब तिथं. कायद्याचं राज्यच राहील नाही. ही टोळ्या झाल्या साहेब, ही टोळी. आणि याचे प्रचंड मोठे पैसे झालेत. वेगळ्या वेगळ्या कारणातून वेगळे वेगळे पैसे येतात त्याला, त्याचे कुणाचं काही तिथं हीच राहील नाही. आणि मग ह्याचं स्वरूप कशावर पचवायचं? जातीवर. कोण जातीवाद करतंय? जे माणसं निष्क्रिय असतात ते लोक जातीवाद करतात. सगळ्या जातीला त्रास आहे ना, असं कोणत्या जातीला त्रास नाही? जर जातीवादच असता तर मुंडे साहेबांना निवडून येता आला असता का लोकसभेला 2009ला? अहो, मराठा समाज 35-40% मतं द्यायचं आहे मुंडे साहेबाला. 2014ला आम्ही प्रचार केला मुंडे साहेबाचा, चला एवढा मोठा माणूस जिल्ह्यातला पाडू नये, चांगलं नसतंय, जिल्ह्याची पोझिशन आहे बाबा. आम्ही जातीवादी असतो, आम्ही प्रचार केला असता ना. 2014ला ही कुठं होते धनंजय मुंडे, ही सगळी टीम गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विरोधात होते ना. कुणी मुंडे साहेबाला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला? 2014च्या निवडणुकीमध्ये मुंडे साहेबांच्या विरोधात कुणी आक्रमक प्रचार केला? धनंजय मुंडेंनीच केला ना. मग तवा जातीवाद कुठे गेला? तवा जातीवाद नव्हता का मग?